माहूर श्री दत्त संस्थान येथे दिनांक अकरा ते सोळा पर्यंत दत्त जन्म सोहळा सुरू राहणार असून दिनांक चौदा डिसेंबर रोजी दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात येणार आहे या सोहळ्या अंतर्गत मुख्य दत्त प्रभूंच्या मूर्तीचा पाच दिवस महापुरुष पुजारी आणि ब्राह्मण यांच्या हस्ते अभिषेक होणार असून सकाळी आठ ते नऊ अन्नदान होणार आहे तसेच दत्त जन्म सोहळ्याच्या दिवशी चिंतामणी मंदिर मुख्य महाप्रसादाला आणि अणुसया माता मंदिराच्या पायथ्याशी महा करण्यात येणार आहे दररोज सायंकाळी कीर्तन झाल्यानंतर संतभोग त्यांना त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येऊन रात्री आठ वाजता श्री दत्त मूर्ती असलेले मुख्य मंदिर बंद होते तर रात्री अकरा पर्यंत आलेले सर्व भाविकांना मंदिर परिसरातील दिवस दर्शन करता येणार आहे दिनांक सोळा डिसेंबर रोजी काल्याचे कीर्तन लहान मुलांना बाल गोपाल कृष्ण बनवून दहीहंडीचा कार्यक्रम मारुती मंदिराजवळ दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता होणार असल्याची माहिती येथील संन्यासी चिंतामण भारती महाराज यांनी दिली आहे पहिली पालखी निघते दत्त महाराजांची एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत अशा पाच पालखी निघतात पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी आणि पाचव्या दिवशी तर पहिल्या दिवशी महत्त महाराजांची हजेरी लागते पालखी आणि दत्तजन्म हा दिनांक चौदा तारखेला म्हणजे चौदस रोहिणी नक्षत्रावर केला जातो इथे दरवर्षी रोहिणी नक्षत्रावरच चौदाच्या दिवशी जन्म केला जाते पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमेचा उत्सव केला जाते आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी दहँडी ह्या कार्यक्रमाच्या काल्याचं कीर्तन हे केल्या जाते त्यावेळेस सुदामा कृष्ण राधा ह्यांचं रूप पण प्रगटल्या जाते तयार केल्या जाते दहंडीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे चांगल्या उत्साहात तयार करतात म्हणजे करता येतात त्यावेळेला महंत महाराज हजर असतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शंकर भालेराव दस्टिंग ऑपरेशन न्यूज माहूर द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव